बोलवाड हद्दीतील गट नंबर एकशे चौऱ्याण्णवमध्ये बफर झोन ओढा पात्रावर अतिक्रमण करून एन ए प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यामध्ये खरेदी विक्री प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की बोलवाड हद्दीमधील गट नंबर एकशे चौऱ्याण्णवमध्ये ओढापत्रावर अतिक्रमण करून प्लॉटिंगचे काम सुरू आहे. सदर जागेवर कोर्ट केस असताना खरेदी विक्री प्रक्रिया ही महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची चौकशी होऊन दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करत करण्यात आली आहे. सदर जागेवर मुंबई हायकोर्टमध्ये केस चालू असताना खरेदी विक्री कशी होते? सदर जागेवर पांडुरंग डेव्हलपमेंट्स इन्स्टेट कंपनी यांच्याकडून प्लॉटिंगचे विक्री सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचं मोठ्या प्रमाणात फसवणूक होऊ शकते. त्यामुळे तत्काळ या प्रकरणाची सखोल चौकशी करून एन एची प्रक्रिया व प्लॉटिंगची प्रक्रिया तातडीनं थांबवण्याचे आदेश देण्यात यावेत. त्यामुळे सदर प्रकरणाची येणाऱ्या आठ ते दहा दिवसात चौकशी करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची चौकशी न झाल्यास प्रांताधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती परशुराम बनसोडे यांनी दिली आहे.
नंबर एकशे चौऱ्याण्णव बोलवा बोलवाड येथील या ठिकाणी न- ओढा पात्रावर अतिम अतिक्रमण करून या ठिकाणी बफर झोनचे उल्लंघन करण्यात आले आहे. या ठिकाणी पाडण्यात येणाऱ्या प्लॉटिंगचे काम यासंबंधी आज या प्रांताधिकारी यांना भेटून आज निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणी प्लॉटिंग खरेदी विक्री व एन ए प्रक्रिया तातडीने थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी खरेदी विक्री प्रक्रियेमध्ये महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून खरेदी विक्री केल्याचे संशय आहे. या या गट नंबरमध्ये सदर केस केस व कोर्ट केस चालू असताना देखील खरेदी विक्री प्रक्रिया करण्यात आली आहे. या ठिकाणी अ, प्लॉटिंगचे काम करणाऱ्या पांडुरंग लँड डेव्हलपर्स व अ, एजन्सी या ठिकाणी एन एचे काम करत आहेत. तरी हे एन ए केलेले प्लॉटिंगची विक्री सुरू आहे. त्यामुळे विक्री अ, सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सदर विक्री प्रक्रिया थांबवावी व एन एची प्रक्रिया थांबवावी व सदर प्रकरणी सखोल चौकशी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ दिवसात या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.